राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात आपली सकाळ सकाळ झाले. तर सकाळ सकाळी मी हे आणायला गेलेलो, टोस्ट, टोस्ट नाही, खारी, खारी आणि दूध. ॲक्च्युली जो दूधवाला होता आमचा, तो आज त्याने दूधच टाकलं नाही. मग मी बाहेर गेलेलो बिना आंघोळ करता, म्हणून व्हिडिओ पण घेतली नाही. <laughs> तर बाहेर जाऊन दूध आणि खारी आणली. सायलीला खारी खाऊशी वाटलेली होती म्हणून खारी आणली. तर आता चहा वगैरे बनवलाय तिने, दिवाबत्ती करते इथे. मस्त घरात पसारा, असा पसारा झालेला आहे सगळीकडं.
मना करते किती पण हे करा, रात्रीचं उठले की
हे इकडे पण पसाराच आहे. हे रात्री लय भरपूर इतकी उड्या मारते ना ही ही कार्टून. आता कशी झाली बघा झोपायला. ए ए शेमडी
आणि कमेंट येतात मला की माझं किचन चांगलं नसतं, तर पण काय करू आता, माझी मजबुरी आहे.
अशी.
मला सगळं खाली जेवढं माझ्या ज्याने पॉसिबल होईल तेवढं मी काम करते, नाही होत ते मग मी ठेवून देते, असं आहे. आणि किचन वट्ट्यावर मी सगळंच घेऊन उभी राहते, कारण <laughs> मला वाकायला येत नाही खास, है ना.
हम्म
आणि ह्यांना सारखं मागायला मग सारखं ओ इकडे या ओ इकडे या करण्यापेक्षा घेते किचन वट्ट्यावर.
आवड ना मला चहा दे ना.
नाही कमेंट येतात ना तसं म्हणून सांगते,
तर तर आज चहासोबत आपण खारी खाणार आहे. मी जसं खारी खातो लाईक डायरेक्ट त्यात बुडवून नाही खात मी, ते आतच बुडवून ठेवतो आणि मग ते चमच्याने खायचं, एक नंबर लागते. लहानपणापासून खातोय मी. तर आता चहा आणि खारी खाऊन घेतो आणि एडिटिंगला लागतो. एडिटिंग आज लवकर करायची, दुपारी आपण बाहेर जाणार आहे. आपण म्हणजे मी बाहेर जाणार आहे. ओहो कशी वाटते, क्या देखते रे.
एडिटिंगच करून नाही देणार आहे.
मी मित्रांसोबत बाहेर जाणार आहे म्हणून ती कोणतरी जळताय. कसं आहे बघा,
देणार मनाला लॅपटॉपवर सोडते,
लाज आहे का? आधीच तिने खराब केलं लॅपटॉप आणि अजून खराब करायला लावते. तर फ्रेंड्स, आपण लहानपणापासून मी असंच हे खातोय, खारी आणि बटर टोस्ट. टोस्ट मी बुडवून खातो ह्याच्यासारखं, हे लहान पोरासारखं, हे बघा हे बघा असं <laughs> टोस्ट मी बुडवून खातो. आपल्याला ही अशी खारी लागते, खारी आणि बटर. पण असं जे खाण्यात मज्जा आहे तुम्हाला काय सांगू.
मनाला
लहानपणापासून मी गावाला जेव्हा होतो, आम्ही पहिले गावाला होतो, तर गावा गावाला असल्यापासून आम्ही हे असंच खातोय. आम्ही म्हणजे मी, मला तर असंच आवडतं बहुतेक करून, बाकीच्यांचं कसं मी सांगू शकतो आज. <laughs> दादा खारी मस्त खाऊन घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स, आपली रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग आपली एडिटिंग इकडे चालू आहे. आणि आमचा मिंचू बघा कसा पडला आहे हा बघा, तिकडे पायावर इकडे डोकं, असं फुल रिलॅक्स फुल चिल मूडमध्ये तो.
आय
<laughs> तिची आई बघून कशी हसते बघा.
झोपायचं स्टाईल लय भारी आहे त्याच्या.
मग काय, आता सायली बनवते काय आहे राजमा चावल.
हम्म, राजमा बनवते.
हे राजमा तर दोन तीनच दिसते, हे काय दुसरं चवळं काळं काय
नाही नाही, काळा काळा घेवडा आहे तो.
राजमा म्हणतेस? राजमा मोजून तुम्हाला सांगतो, हिने सांगितलं राजमा बनवते. राजमा एक दोन तीन चार पाच सहा सात, सात राजमा आहे फक्त त्यात.
मग ते आणलं त्यात एवढेच निघाले.
राजमा थोडी आणलेला आपण.
घेवडा आहे काळा घेवडा.
हां बरी आहेस ना,
हम्म,
बरी आहेस ना? मग
आवरते ना, बारा वाजले ना, बारा दहा झाले.
मग तर आता हिने शेंगदाणे घेतलेत हे करायला, काय म्हणतात त्याला, कूट बनवायला.
आता काय कूट बनवायला.
आम्ही घाटाघरचे असल्यामुळे आम्हाला कुटातलं कालवण लागतं. कालवण आमटी जे म्हणाल तुमच्या, पण ते आम्हाला असं कुटातलं आणावं लागतं, हे असं कुटातलं.
हे मी मम्मीकडे जायच्या आधी बनवलेलं. हे मम्मीकडे जायच्या आधी बनवलेलं,
ते आता जर खराब झाला असेल तर फेकून दे.
म्हणूनच तर नवीन घेते बनवायला.
हां काय हालत झाली त्याची.
हम्म, वापरलं नाही ना.
हम्म. तर आता एडिटिंग पहिले पूर्ण करून घेतो, एडिटिंग बाकी आहे. काल पण आपला ब्लॉग, कालचाच ब्लॉग एडिट करतोय, तो काय एवढा मोठा झाला नाही, कारण की काल लाईट वगैरे गेलेली ना, तो मोठा झाला नाही. तर आता करू आपण. तुमची साथ अशीच राहिली, तुमचे लाईक्स तुमचे कमेंट्स असेच आमच्यासोबत राहिले तर आम्हाला असंच मोटिवेट होत राहील. आणि आम्ही आम्ही नाही, मी विचार करतोय आता गणपतीमध्ये मित्राच्या गाय गावी जायला, मित्राचं गाव म्हणजे कोकणात जायला. तर तो विचार करतोय फक्त, अजून काय फिक्स तर नाही आहे, कारण की आपलं इथे मोठं काम आहे, ते फक्त झालं तर जाऊ शकतो आपण दोन एक दिवसासाठी. म्हणजे मी तिकडचे पण गणपती किंवा तिकडे काय काय असतं कोकणामध्ये ते दाखवायचा प्रयत्न करू शकतो. तर बघू, तर देवाने बोलवलं असेल तर जाता येईल. तर फ्रेंड्स आपलं एडिटिंग वगैरे तर झालेलं आहे, बघू शकता. आता एक्सपोर्टला टाकलं आहे, भरपूर अशा अशा फाईल्स वगैरे असतात. तर मी नाही बोललो तरी अकरा वाजता काहीतरी एडिटिंगला लावलो, आता जवळजवळ पावणे एक व्हायला आले. तरी आजचा ब्लॉग थोडा छोटा होता, जास्त मोठा नव्हता. आजचा म्हणजे कालचा ब्लॉग थोडा छोटा होता, जास्त मोठा नव्हता. तरी आपलं सगळं झालेलं आहे. पण एडिटिंग करताना मध्येच लक्षात आलं आपण अजून mini vlog एडिट पण केला नाही ना अपलोड केला. मग आता पहिले mini vlog एडिट केला, अपलोड केला आणि त्याचे पब्लिक करून मग परत हा ब्लॉग पूर्ण केला. आणि आता ह्याला एक्सपोर्टला टाकलं आहे. हे एक्सपोर्टलाच भरपूर टाइम घेतं. नाही बोललं तरी आता एक्सपोर्टलाच आपल्याला एक वाजतील. आता आलेत पावणे एक, पंधरा मिनटं तर एक्सपोर्टला लागेल. आपला एवढा गेमिंग लॅपटॉप असून याला एवढा टाईम लागतो. त्यात पण याचं काय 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 तुटलं आहे, हे तुटलं आहे, हे तुटलं आहे, हे तुटलं आहे. मेंचून येतं हे बटनच बाहेर काढलं आहे हे. <laughs> अरे अरे लागत पण नाही, असू दे, करेल मी नंतरला. तर आता सायली आतमध्ये कामं करते, आपलं पण झालं आता एडिटिंग. बघू आता जेवणाला काय जेवू आणि मग थोड्या वेळाने बाहेर जाऊ.
तर फ्रेंड्स माझं झालंय आता जेवण. इकडे केलंय कालवण, इकडे केलंय भात. आज काय भाकरी किंवा चपाती केलेली नाही. काय झालं ह्यांचं काहीतरी चाललंय. काय झालं? आ हा मग खेळ ना तिच्याशी, तिला खेळायला आवडतं माझ्या मिंचूला. जा खेळ, फक्त काठी लागून देऊ नको. हा तर आता चालली आहेत आमची कामं, कारण ह्यांना जायचं फ्रेंड्सकडे, म्हणजे त्यांच्या मित्राच्या घरी. वाजले पावणे दोन, आता जेवून घेतो. हे इकडे आत्ताच कपडे धुतलेत त्यांनी, आता वॉशरूम क्लीन करतायत, सगळं बाथरूम घासतायत. तिथे कसे भांडी तिथे कसे भांडी वगैरे तेलकट घासतो ना, तर मग ते सारखं तेलकट होत असतं. माझ्याकडे बेसिंग नाही आहे आणि त्यामुळेच मला जास्त त्रास होतो ना हो.
हम्म.
बेसिंग जर असतं ना तर माझं अर्धं काम उभ्याने झालं असतं. आणि बेसिंग असल्यावर कसं आपण इकडे काय जेवण करायला घेतलं की किचनवरचं उचलून पटकन आपण त्याला हातासारखं चोळून टाकतो. पण मग मला इथे ठेवावे लागतात ती भांडी, मग ते खाली बसावं लागतं, मग ते घासावं लागतं, मग त्याच्याने माझी होते चिडचिड, कारण मग बॅक पेन होतं. आणि आज कपडे जरा जास्तच होते, भरपूर कपडे होते म्हणून, म्हणजे काल धुतले होते पण तरी पण आज कपडे जास्त पडलेले. मग ते ते बोलले मी धुतो, कारण मला एवढं नाही होत आता है ना. त्यामुळे आता त्यांचं चाललंय. तर प्यायचं पाणी भरतो, जेवून घेतो, ते जातील मित्राच्या घरी आणि मी जाईल. ए, मी पडेल ना, आणि मी जाईन माझ्या मम्मीकडे. म्हणजे मग पाच वाजता हे येतात आम्हा दोघांना घ्यायला, म्हणजे मला आणि मिंचूला. मग आले की चहा पाण्याचं सगळं होऊन जातं. बाय पाणी बाटली आणि हंडा देऊ ना?
बाटली अंडा देते.
हां, टाकी लावून टाका टाकी.
हा
आमच्याकडे चांगलं पाणी एक ते तीन मध्येच येतं, म्हणजे हार्डली फक्त तीनच तास असतं. चांगलं म्हणजे पिण्यायोग्य तरी असतं, पण तरी पण ते गरम वगैरे करावंच लागतं. आणि नाहीतर खूप खूप पक्क गढूळ पाणी येतं. तर आता चाललंय. मिंचूला मारू नको हा बेबो, हा मारू नको, तसं नको करू, तुझ्या डोळ्या बिळ्यावर बसेल, मग चिडली की तुझा पाय पकडेल. ठीक आहे फ्रेंड्स, आता मग मी जेवताना भेटते तुम्हाला. आणि आज प्रॉब्लेम असा झालाय, बरोबर प्रॉब्लेम असा झालाय
खाली ठेवते तुझं क- आवर आणि मग दे मला.
प्रॉब्लेम असा झालाय की त्या दिवशी बोललो ना मम्मीने मसाला मिसळलाय, तर मग आता मसाला मिसळलाय तर मम्मीने मिसळताना त्यात थोडं ॲडिशनल मीठ पण टाकलंय. तर मग मला आता एक दोन दिवस जरासं मिठाचा आणि तिखटाचा अंदाज कमी येतोय, म्हणजे येईलच, येतो साहजिकच आहे आपल्याला ते कळेपर्यंत. त्यामुळे आज बघू कालवण तिखट झालंय का काय झालंय. हां बाळ, काय हो बाळ, एक दोन दिवस ठीक आहे ना?
हो हो हो.
तर फ्रेंड्स, आत्ता जेवण वगैरे झालंय. आता सायली चालले आजीकडे मस्त मिंचूला घेऊन.
आजीकडे.
मिंचू बघा, ह्या दोघींना वैतागून, या या कार्टूनांना वैतागून तो गेला त्या ह्याच्यामध्ये बसायला. आता त्याला घेऊन जातो, या दोघींना सोडतो आणि मी थोडं बाहेर टाइमपास करतो. आई म्हणते मला पण यायचंय, पण तिची मम्मी पाठवत नाही.
ते मम्मी प्या बरोबर जाणार आहे आता ज्यूस प्यायला मोसंबीचा.
हा, मोसंबीचा ज्यूस प्यायला चालली, तू पण चालली.
नाही.
तर आता जातो आणि परत भेटतो तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी. तर फ्रेंड्स, सायलीचा फोन आलेला. सायली आईकडेच थांबलेली, मग पण आता त्यांना तिला आणि आपल्या मिंचूला दोघांना आणायला चाललोय. तुम्ही बघू शकता मी पण झोपलेलो, थोडे डोळे लाल वगैरे दिसत असतील. आता आपण झोपेतनं उठलोय, तिच्यासाठी थोडी दुसऱ्या वस्तू आहेत त्या पण न्यायच्या आहेत आणि येताना भाजी वगैरे घेऊन यायचं आहे. तर आता मी तिला फोन करतो की मी निघालो म्हणून, म्हणजे ती पण येईल आणि मग आता येताना दोघांना घेऊन येतो. तर आपण सायलीला सायलीला आणि आपल्या मिंचूला घेतलंय आणि निघालो आता आपल्या घरी. तर माझं एक कपडा उडून बाव कुठे अडकलाय हा बघा, आणि हा जर मी बघितला नसता तर हा शेवटपर्यंत दिसलाच नसता आम्हाला, बरोबर ना?
काय
शर्ट माझं आता ते कधीचा असेल ते मी सांगतो तुला.
नाही का
चल,
मगाशी तुम्ही बांधताना नाही दिसला? हा
कुठं पडलाय बघ तो शर्ट, बघा कुठे. हा बघा, आणि हा पूर्ण सुक्का आहे कधीचा, सुक्का शर्ट गेला. कधी धुतलेलास?
सोय शी.
आता वासच मारणार ना एवढा दिवस तिथं होता तर.
ए चल घरात सू कर.
ए चले चल.
ए सू करायला चल.
तर सायलीला घेऊन आत्ताच घरात आलोय आणि ते शर्ट परत धुवायला टाकलास ना?
हो
ते कधीच धुतलेलं, कालचं का परवाचं?
परवा.
परवा धुतलेलं शर्ट, परवा धुतलेलं शर्ट परवा सुकत घातलेलं, ते परवा हवेमुळे तिकडे जाऊन अडकलेलं. बरोबर, आता आपण व्हिडिओ काढताना आपल्याला दिसलं ते, कारण की ते ह्याच्यात अडकलेलं ना फांद्यांमध्ये झाडांच्या, तर ते दिसलंच नसतं, शेवटपर्यंत कळालंच नसतं.
बरं मला पण नाही दिसलं.
आपला एक हँगर असावाला आणि एक हे <laughs> शर्ट दोन्ही गायब झाले असते, <laughs> शेवटपर्यंत भेटले नसते. तर आता सायली माझ्यासाठी कॉफी बनवते आणि ती शतावरी पिणार आहे. शतावरी ना, हे इकडे शतावरी, इथं शतावरी, त्या बाजूला हे हे काय का काय आठवतंय जरा, हे हे काय
नाही आठवत आहे.
हम्म हम्म काय बोल बोल.
मला नको आहे ते.
अरे मस्त काजू बदामाची ती पावडर केले. तर तिने काजू काजूच ना नाही बदाम भाजलेली भाजलेली मग काजू भाजलेले, तर तिने काजू भाजलेले, तर ते आता आपलं शेंगदाण्याचं कूट कसं असतं तसं लागतंय ते दुधातनं टाकून पिल्यावर.
बदाम नाही बाबू.
म्हणून ती आता ते तशीच्या तशी पावडर तशीच राहिली ना. आता काजू भेटतात खायला ना बदाम.
तुम्ही काजू खाऊन टाका.
हां बदाम तरी कुठे देतेस खायला ना, तू खाते ना मला खाऊन देते. तर फ्रेंड्स सायलीने जेवण वगैरे आत्ताच बनवून घेतलंय. जेवण म्हणजे लाईक भात आणि आमटी बनवून घेतले. आता फक्त भाकरी बनवायची राहिले आणि भाजी, बरोबर ना?
भाजी पण झाली.
भाजी पण झाली, बापरे. आता बघू शकता सव्वा सात झालेत आणि आज सगळे कामं आलेत. आता सगळे ब्लॉग बघत बसणार ना?
हम्म.
कसं आहे कसं आहे आमची बायको फोर जी फाय जी आहे. सगळी कामं वगैरे आवरलेत आता तिने मस्तपैकी. आता मी चाललोय थोडं बाहेर, मित्रांसोबत थोडं बसतो, गप्पा वगैरे मारतो.
आणि येतो दहा वाजता.
दहा वाजता, बरं ठीक आहे.
दोन तास गप्पा मारतात ते. बायका पण मारत नाही तेवढ्या गप्पा.
<laughs> मग परत दहा वाजता परत बाहेर जायचं, एवढं काय, बरोबर ना?
परत गप्पा मारायला.
बरोबर ना?
सगळे एकमेकांच्या बायकांची गॉसिपिंग करतात. बायका नवऱ्याच्या करतात.
नाही बायका काय तिकडं सगळे लहान आहेत माझ्यापेक्षा, म्हणजे त्यांचे लग्न वगैरे नाही झालेले आणि लगेच काही काही बडबडते. तर आता त्यांच्यासोबत म्हणजे बोलायला पाहिजे ना, आता कोण कोण जाणार आहे कोकणामध्ये, मग त्यांच्यासोबत मी पण ॲडजस्ट कुठं होऊ शकतो ते बघितलं पाहिजे. काही जण म्हणतात गाडीवरनं जाऊ, तर गाडीवरनं जायचं म्हटलं आपली गाडी तर बरोबर नाही, तर कोणाच्या मागे बसावं लागेल. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी हे आहेत, गणपती आहेत, तर त्यांच्या घरी कसं जायचं, काय करायचं, किती दिवस जाणार, ते सगळं ठरवावं लागणार ना. मग त्यासाठी जातं हे ना काय माहिती.
लोकांना पोल टाकलेला काय बोलले?
आणि चाललंय अजून सगळ्यांचे हे येतात, प्रतिसाद चांगला येतोय. सतरा जणांनी वोट केलंय. सगळेजण म्हणतात ब्लॉग लेट आले तरी चालेल पण कोकणात जाऊन या असं बोलतंय. <laughs> ब्लॉग लेट आला तरी चालेल.
हा.
तर विचार तर चालेल, विचार म्हणताना ना म्हणजे बघूच जायचं कसं काय आणि कसं लगेच यायचं, ते चालूच आहे विचार सगळा. जर भेटलं जायला तर ठीक, नाहीतर आपलं आहेच बाकीच्या गोष्टी करता येतीलच. तर आता जातो थोडं बाहेर, बसतो दोन चार तास <laughs> आणि परत येतो. तर फ्रेंड्स आता आपण जेवायला घेतलंय मस्त. आज जेवायला भाकरी, मटकीची उसळ, भात आणि आपलं शेवग्याचं कालवण आहे, बरोबर ना. आणि मला तोंडी लावायला मी हे घेतले काकडी, तिला नाही, ती वेफर्स खाणार आहे, नको मला काकडी आहे, वेफर्स खाते ती, तोंडी लावायला घेतली पण आहे.
ठीक आहे.
मग आता मस्तपैकी जेवतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितली असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.